इथे पाहू शकता तुम्ही किती छान असा हा Paratha तयार आहे. मक्याच्या पिठाचा पनीरचं सारण असलेला अप्रतिम असा चवीला हा Paratha झालेला आहे.
नमस्कार, Priyanka's Recipes या मराठी चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप इंटरेस्टिंग रेसिपी पाहणार आहोत, ज्याच्यात आपल्याला मक्याचं पीठ आणि पनीर या दोन गोष्टी लागणार आहेत आणि ऑफकोर्स इतर साहित्यसुद्धा, इन्ग्रेडियंटसुद्धा लागणार आहेत, पण या महत्त्वाच्या दोन गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत. आणि ही जी रेसिपी आहे बेसिकली आपल्याला मक्याच्या पिठापासून Paratha तयार करायचा आहे आणि याच्यात जे स्टफिंग आहे, सारण जे आपण भरणार आहोत ते पनीरपासून तयार करायचं आहे. त्यामुळे मुलांनासुद्धा पनीरचं जे स्टफिंग असतं त्याची जी टेस्ट येते त्या टेस्टमुळे मुलांनासुद्धा हा Paratha खूप आवडतो. तर आवर्जून ही रेसिपी तुम्ही एकदा पाहून घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या मक्यापासून बनवलेल्या पराठ्याच्या रेसिपीला.
आता इथे एका पॅनमध्ये आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा जास्त पाणी घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण प्रत्येकाचं वेगळं असू शकतं, वाटीची साईज प्रत्येकाची वेगळी असू शकते. तर इथे आता त्याच्यातच एकदम चिमूटभर आपल्याला हळद घ्यायची आहे, चिमूटभर रेड चिली फ्लेक्स घ्यायचे आहेत, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यात घ्यायची आहे आणि थोडासा ओवा घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यात आपल्याला ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीच्या प्रमाणात इथे एक वाटी भरून आपल्याला मक्याचं पीठ घ्यायचं आहे आणि इथे गॅस बंद करायचा आहे. चांगलं मिक्स करायचं आहे पीठ आणि एका पसरट भांड्यात आपल्याला या पिठाला काढायचं आहे. आता कधीकधी काय होतं, या पिठाला थोडंसं पाणी कमी पडतं, कारण की पीठ जास्तीचं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं, शोषून घेतं. मग अशा वेळेस आपल्याला कोरडं जर लागत असेल पीठ तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याच्या हाताने, कोमट पाण्याच्या हाताने हे पीठ अगदी असं छान मऊ मळून घ्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही मक्याचं पीठ वापरणार आहात त्या पिठाला कधीच थंड पाणी वापरायचं नाही आहे, त्याला बाइंडिंग येत नाही. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे किंवा कोमट पाण्याचा आणि मगच हे पीठ चांगलं असं मऊ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान याचा असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. अगदी छान मऊ असा हा गोळा तयार होतो गरम पाण्यामुळे. आणि आता याचे छोटे छोटे पेढ्या एवढे गोळे करायचे आहेत आणि ते लाटायचे आहेत. आता इथे काय करायचं आहे, मी पनीर घेतलेलं आहे. पनीरला आपल्याला किसून घ्यायचं आहे, त्याच्यातच चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला याच्यात बारीक चिरून किंवा पेस्ट काढली मिरचीची, हिरव्या मिरची तरी चालेल. आता इथे चिमूटभर मी जिऱ्याची पावडर घेतली आहे, बारीक चिरून कोथिंबीर याच्यात घ्यायची आहे.
आणि हे जे सगळं साहित्य आहे पनीरचं सारणाचं, हे चांगलं मिक्स करायचं आहे. पनीर नेहमीच तुम्ही किसून घ्या, हे चांगलं मोकळं असं तयार होतं. सारण भरण्याला, स्टफिंगला आपल्याला हे सोपं जातं. आता एका पोळपाटावर प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे, त्याच्यावर पेढा एवढा गोळा ठेवायचा आहे मळलेल्या मक्याच्या पिठाचा. दुसरा कागद असा ठेवायचा आहे वरती, प्रेस करायचा आहे असं हाताने आणि नंतर लाटण्याच्या मदतीने चांगली पातळ अशी याची पुरी एवढी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तुम्हाला प्लास्टिकचा कागद किंवा बटर पेपर काही वापरलं तरी चालेल, म्हणजे हे जे पीठ आहे, गोळा आहे मक्याचा, तो चिकटत नाही, आपल्याला चांगलं अलगद असं लाटता येतं. आता ती जी पुरी होती ती बाजूला ठेवायची आहे आणि दुसरा एक छोटासा पेढ्या एवढा गोळा घेऊन त्याची पण पुरी एवढी आपल्याला पोळी लाटायची आहे. आता याच्यावरती आपल्याला पनीरचं जे आपण सारण तयार केलं होतं ते चमच्याच्या मदतीने असं सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे या पोळीवरती. हे जे पनीरचं सारण आहे याच्यात आपण ज्या काही गोष्टी घातलेल्या आहेत त्या सफिशियंट आहेत, चवीनुसार तुम्ही कमी जास्त त्याचं प्रमाण करू शकता. आता अशा प्रकारे सगळं सारण आपल्याला स्प्रेड करायचं आहे आणि जी दुसरी पोळी लाटली होती ती याच्यावरती अशी अलगद ठेवायची आहे आणि प्लास्टिकचा पेपर आहे तो घ्यायचा आहे आणि वरण असं त्याला चांगलं दाबून घ्यायचं आहे. सगळीकडे असं हाताने थोडंसं प्रेस केलं की ते सारण छानपैकी त्या पोळीवरती बसतं. आता पुन्हा एकदा आपल्याला लाटण्याच्या मदतीने चांगली पातळ अशी चपाती याची लाटून घ्यायची आहे. प्लास्टिकचा कागद असतो त्यामुळे अजिबात हा Paratha कुठेच हलत नाही, चांगला असा जागच्या जागी बसतो आणि आपल्याला पाहिजे तेवढा पातळ असा लाटता येतो. त्याच्यानंतर असा अलगद या कागदावरनं हाताने काढायचा आहे, छान सुटतो तो आणि तव्यावरती, गरम तव्यावरती तो टाकायचा आहे. कधी कधी असंही होतं, काही घाबरायचं नाही, असं छान अलगद हाताने त्याला नीट करायचं आणि तव्यावरती बारीक ते मीडियम आचेवरती याला भाजायचं आहे. आणि याला एकतर तुम्ही तुपाने किंवा बटरने कशानेही भाजू शकता, शक्यतो बटर लावूनच भाजा, याची आणखीन छान टेस्ट येते. दोन्ही बाजूला छान खमंग असं भाजायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला तुपाचा किंवा बटरचा हात लावायचा आहे चमच्याच्या मदतीने आणि उलाटण्याने असं सगळ्या बाजूनी थोडं थोडं प्रेस करून याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आत्ताच हा Paratha तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतोय. आता थोडासा याला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी गॅसच्या फ्लेमवरती पण तुम्ही असं दोन्ही बाजूनी भाजू शकता, आणखीन तो छान चवीचा बनतो आणि नंतर तव्यावरती काढू शकता. तुम्ही पाहू शकता छान आत्ताच ह्याची कसा पापुद्रा चांगला निघाला आहे तो आणि आतलं स्टफिंगही दिसतंय. इथे आता दुसरा मी Paratha बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे पराठे बनवून घ्या आणि अगदी गरम गरम हे पराठे छान लागतात. हे जे सारण आहे पनीरचं याच्यामुळे मुलांनाही हे पराठे खूप आवडतात.
इथे फक्त काय करायचं आहे, ते जे आपण सारण भरण्यापूर्वी छोट्या छोट्या पुऱ्या लाटतो, पोळ्या लाटतो, तर त्या तुम्ही एकदम लाटून ठेवल्या तरी चालतील, म्हणजे हे पराठे करायला अगदी सोपं जातं. मुलांना आणि घरच्यांना तेच तेच पराठे खाऊन कंटाळा आलेला असतो, तर कधीकधी असा थोडासा वेगळा Paratha त्यांना खायला भेटला की त्यांनाही छान वाटतं. तर हिवाळ्यात तर हे पराठे नक्की तुम्ही करून पाहू शकता, खूप सोपे आहेत करायला. फक्त लक्षात ठेवायचं आहे, पीठ मळताना नेहमी कोमट ते गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि गॅसवर जेव्हा तुम्ही तव्यावर भाजता हे पराठे तेव्हा अगदी लो ते मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत, जेणेकरून हे पराठे आतमधनंसुद्धा चांगले भाजले जातात आणि खूप खमंग लागतात चवीला.
इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे मक्याचं पीठ हे वेगळं असतं आणि कॉर्नफ्लोअर हे वेगळं असतं. मक्याचं पीठ पिवळं दिसतं, तर ते पीठ वापरूनच हे पराठे तुम्ही इथे करा.